Hello, good morning. तर इथं संचेसाठी मी ठेवलाय चहा आणि मम्मीचा स्वयंपाक झालाय करून. मम्मीने स्वयंपाकामध्ये केलं होतं, चपाती केली, आमरस, वरण, एवढं सगळं केलंय. तरी पण आमच्या संचितला चहा चपातीच खायची, तर त्यामुळे त्याच्यासाठी ठेवलाय आता चहा. संचित खा की, नवीन पद्धतीची स्वाती मम्मीला भाजी केली.
आणि अगं मम्मी, चहा चपाती.
हां, एवढं सगळं केलंय बघ, इथं पापड केलेत, नंतर इथं ही ना पपई टाकून त्याची भाजी केली, चपाती केली, आमरस आहे,
नाही, चहा चपाती. नाही, चहा चपाती. नाही, चहा चपाती.
खरडा.
खरडा केलाय, भात आहे. एवढं सगळं सोडून तुला चहा चपातीच खायचे?
हा, चहा चपाती आण.
कसं लागतंय पहिलं बघा, चांगलं लागतंय का? हा,
वरण सारखंच लागत असेल ना? हां,
मग वरणावानेच वरणच केलंय.
वरणच केलंय ते, वरण वरणमध्येच ते तसलं टाकलंय, त्यामुळे त्याची टेस्ट काय अशी वेगळी लागणारच नाही. मी म्हणलं होतं तशा पद्धतीनं करायला पाहिजे.
हा, तशीच मी बघितले ग बिर्याणी त्याचा पण आता काय बोलाय.
हां, आता संचितला चहा केलाय म्हणलं आता मला थोडासा पिऊ वाटणारच. पण आता चहा चपातीचा चहा जरा संचितला गोड केला, तर हे मम्मीने केला आणि मम्मी चहा आमचा गोड करते, मला जास्त गोड आवडत नाही. लाईट गेली, जेवण करायला बसलं की लाईट गेली. आता पावसाचं वातावरण झालं की लाईट जाते लगेच. छन्नी तर थोडासा चहा केला आहे, तर ह्याच्यात मी थोडीशी वाटणी घालणार आहे. <laughs> किती झालंय? हा, मी थोडंसंच पिते, पण मी चहा तसा माहितीच आहे की आता प्यायचा बंद केला आहे. तरी पण चहा लवर माणसांना काही चहा केल्यावर काही शांत बस वाटते का एवढा? बस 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 बस. चला, चपाती तिकडंच आहे आता.
हॅलो.
चालतं नाही
हा.
आता बुडवून दे जास्त. पिळू नको आता दिसत.
आणि चहा गरम आहे, पोळला म्हणजे पिळू नको. हा, कशी झाली चहा चपाती?
झाली बरी.
चहा कोणी केलाय? चहाची टेस्ट बघ, ओळखतोय का तू कुणी केलाय असा चहा तुला वाटतोय? बघू
अजून एकदा बुडव बनवून रे.
बघू, तू ओळखलं तर मग तुला अं, असं फुलाची पाकळी.
फुलाची पाकळी. फुल नाही, फुलाची पाकळी.
हा, बघू तू ओळखतोय का कुणी केलाय चहा असं तुला वाटतंय बघून.
स्वाती म्हणून. हा,
मी केलाय का मम्मीने केला असं वाटतंय?
स्वाती मम्मी ना.
कसं काय ओळखला?
वासावर.
वास नाही, टेस्ट नाही.
मग टेस्ट वरून ओळखला का?
हा, साखर जास्त आहे.
हो,
हो, बरोबर बोलला, साखर जास्त आहे.
काय जास्त आहे?
साखर जास्त आणि त्यात एक पण साखर नसते.
जास्त आहे, ओळखतोय, बरोबर ओळखला एकदम.
परफेक्ट.
असं पाहिजे खाणार माणूस, कोणी केलंय ते
हा.
म्हणजे भात खाणार नाही तुम्ही?
ओळखायला आलं पाहिजे. नाही मी खात भात. हा
की ह्याला साऊंड नसेल, ह्याला साऊंड असेल, असा माझा अंदाज आहे.
ह्याला म्हणते चांगल्या वस्तूचं वाटोळं करणं. संचित आमचा चालता बोलता फोन आहे तर त्याची अशी वाट लावते. आणि अजून बोलते आखो का धोका होता,
आपो का धोका आहे ना.
हे तुमच्या आखो का धोका होता बोलतोय
आणि स्वीकार आता
संचितच्या भाषेत. संचित बोल रे आखो का धोका.
आता आखो तर धोका,
नीट बोलायचं, नीट बोला.
आखो का धोका.
हा. बनवा बनवा बनवा.
आता काय बसतंय ते चांगल्या माईकचं वाटोळं केलं त्यांनी त्या ह्याचं चांगलं छैया छैयाचा रिमोट फोन टेलिफोन.
काय
ती इंजिनियर व्हायचा आहे, ती प्रॅक्टिस करतोय.
होय
आता हे खोल नाही, खुलं नाही
आता ते ते खोलायला लागलाय दुसरं.
राहू दे, तुटेल सगळं मोडून आता ते बसणार का व्यवस्थित रे?
नाही बसणार आता.
मग कशासाठी तू चालू फोन खराब केला?
केला आणि मी नाही इथं म्हणलं की आता वाटोळं करायच पाहिजे की.
कशाला वाटोळ करायला पाहिजे? खेळायला झाला नसता का तुला?
आबा मी काय बारकं बाळ आहे का आता?
मग बारका नाही, बारका नाही तर मग कशाला तोडलं तर मग ते
तू मोठा झालायस. हो, तू मोठा झालायस का?
दाखव कशी वाट लावली तिची, विल्हेवाट कशी लावली ते सांग. संचित आमचे हे कार्टून आहे.
हे साऊंड बघा, हे साऊंड साऊंड साठी काढ.
इथं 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 ठेव खाली, इथं खाली ठेव.
काही असं साऊंड होतं काढलंय बघा.
आणि चालू कंडिशन मधला हे छैया छैया मला मोबाईल खराब केला संचितने.
मोबाईल
तर हा जवळपास शंभर रुपयाचा तर सहज असेल की रे.
हा.
नाही ना, दोनशे रुपये जायचे.
चल छैया छैया छैया. आणि कुठलं गाणं लागत होतं अजून?
मचार.
धूम आले, धूम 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 चाक धूम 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 धूम.
टेलिंग टेलिंग हॅलो. अजून कुठलं वाजायचं
मला काय माहिती आता, आता सगळं विसरलो मी.
विसरलं आता. दोन मिनिटापूर्वी चालू होत होता ना, दोन मिनिटापूर्वी चालू असणारा मोबाईल संचितने आमच्या बंद पाडून ठेवला.
अजून चालू करून दिलं नाही बरं गाणं कोणचं कोणतं लागतं.
हे आता सगळं असलं हे साईडला निघालं आता चालवते,
मग इथं होतं माझ्याकडे असं तोडून काढले की आता फेविक्विक बन बसून नाही का पण हे काढायचं कशीच करायला
आता नसतं चालू. हे अशी कलाकारी तू खरं सांगायचं कोणाकडून शिकलाय?
पप्पाकडनं. अरे स्क्रू मग तिथली पेन्सिल आण हे काढतो.
हा पप्पा पप्पा पण असं असं काढलेल्या वस्तू परत ना जोडायला येतात का पप्पाला? तुम्ही आतापर्यंत खरं खरं सांगायचं किती गाड्यांचं असं वाटोळं केलं?
हजार वेळांचं वाटून केलं.
खरं बोलतोय म्हणून बरं आहे ना.
नाही तर काय.
त्यांनी तर एक रिमोटची चांगली गाडी खुलली होती माहिती आहे का? आणि जी खोलली ती खोलली ती बादच केली ह्याला.
हा रोहन मामानी ग, रोहन मामानी.
अरे हा ती छोट्याने बाद केली. ग्रीन कलरची गाडी किती चांगली होती, बड्डेला बाबाने घेतलेली.
हा या रोहन माम काहीतरी खराबी आली त्याच्यात.
त्याच्यात काय खराबी आली तर ना मामाने सगळं खोललंय, वायरिंग तोडलं त्याच्या आणि म्हणते की बसतंय रे परत, बसतंय बसतंय परत म्हणते.
खोललं आणि बसलं का मग?
नाही फेकूनच दिलं मग
नाही बसलं. मग ग्रीन कलरच्या गाडीचं कुणी वाटलं केलं?
अरे अरे काय काढलंस ते अजून?
स्पीकरचं वायरिंग.
आणि रेड कलरची कार कुणी खराब केली?
रेड करायची कुठली
रेड कलरची रिमोटची कार होती ती कोणी केली खराब?
कुठली ग?
सगळ्यात पहिले घेतलेली.
मला काय माहिती नाही.
हां, त्यावेळेस संचय जरा लहान होता, तुला आठवत नाही?
दे.
कर बंद ठेव आता.
काय हो हे असं सेल असतात बघा त्या बारक्या रिमोट पण रिमोटच म्हणते ते मोबाईल.
आता त्या आणि आता या सेलचा काय उपयोग करायचा?
आणि असं निघाले बघा सेलचा.
हां
घड्याळ घड्याळ आहे ते घड्याळ तुझं बंद पडलं. हे तुझ्याकडे राहू द्या आणि मम्मीचं घड्याळ पण तुझ्याकडे राहू दे बैठकीला, आणि
गाड्या.
हां, आणि मी काय घालू गाड्या?
सेल पण राहू दे. नवीन घे की तुला.
आणि मम्मी माझं
मला नवीन घेऊ आणि स्वतः मम्मीला देऊ, त्यापेक्षा तिलाच नवीन घेऊन देऊ की.
अगं त्याला नको ग, जुनच त्याला बरं बरं आहे.
बरोबर आहे का?
आणि सेल टाकल त्याच्या
आणि मग तू नवीन घेऊन दे की तू मला घड्याळ.
घड्याळ.
मम्मीला मम्मीच राहू दे आणि तू मला नवीन घेऊन का?
नाही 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 तसं नाही, मम्मी नवीन घेणार, तू तीच घे जुनं.
आणि मम्मी देत नाही म्हणते
नाही मी आहे की मी मारतो ते झपाटे.
मम्मी बाबा जाताना मला हातात घातलं म्हणजे मी काय म्हणणार, मला देऊ काढते आणि मला दे. हा आता सोनक्यावर पंढरपूरला जाताना हातात घालणार घड्याळ
नाही हातात घालणार मी आहे की चापट हाणतो की त्याला.
ना. मम्मीच राहू दे, तुझं देऊन जा.
त्या स्टँड सांगत नाही, बंद पडलंय की फॅशनला घालतोय नुसतं, बंद पडलंय की
<laughs> खरंच ना ते त्याचं टाय त्याचं टायमिंग हल्लाय त्या फॅशनसाठी फक्त.
खरंच तर बंद पडलंय. आण ग ती तुला दाखवतो, तर आई तुला दाखवतो.
हा
आता तुला घड्याळ आणतो. आणि आणि याचं मेन चीज याच्यावर जास्त धूळ पडते आणि परत असं वडून वडून घालाय काढायला.
मग काय झालं?
आता बघा आता बघा, तू काय इंजिनियर आहे का नीट करायला?
इथं ठेव.
नाही.
हे हे किती दाखवतो येते माझ्या.
हो आठ सात.
आठ वाजलेत का आता? आठ वाजून सात मिनिटं झालेत का आता?
नाही नाही.
फॅशनला नुसतं घालते का हे नुसतं चांगलं झाड आहे.
अरे मग असू दे, मग मम्माच ठेव ना मला.
हा मम्मा तर ठेव
हे काय
आणि ते नाही दिला पण
आहे की मी झपाट हाणतो की.
झपाट मारते मम्मीला, झपाट मारते
हा मारतो की, बारकी मुलगी आहे ती.
बर की.
हा माझ्यापेक्षा बारकी आहे.
ते तुला मम्मी असल्याने वाटत ना? पण मम्मी आहे की.
तिला सगळी पुरी पुरी म्हणते ती, म्हणून तुला बारकीच वाटते. हा तिला
हा ग.
राहू द्या, संचितला जास्त लाड आलाय है ना. तिची चालली आमची आंघोळ.
आता बघा तुमच्या आंघोळ.
हा, पण संचितला काय, संचित आमची संचितची आमची आंघोळ चालली अशी उघडी है ना.
अशी यारा भाऊ. असं वर टाकले की असं वाटतं की स्विमिंग पूल मध्ये आत गेले.
एवढ्या उन्हाचं म्हणजे पाच वाजले, जवळपास पाच वाजलेत आणि संचित आता आंघोळ करतोय. आणि आमची बोर चालू केली, मम्मी भरायला लागली पाणी.
आणि बघा, असं वर टाकलं की ना असं वाटतंय की ना,
हा काय वाटतंय तू तेवढाच हापच दिस, फुल दिसल
तुला चहा बी चालू कर म्हणलं होती की बादली.
जाण.
आणि आणि ना असं वाटतंय असं डोक्यावर टाकली की नाही बादली, असं वाटतंय की स्विमिंग पूल मध्ये आत गेलंय.
आणि किती ओलं केलं सगळं. कपडे घाल आता, चल चला कपडे घाल. इथं बनवलंय आम्ही कोरा चहा, ब्लॅक टी. इथं ठेवलाय मम्मीनी भात. आता चालू आहे आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि ते चालू आहे खाऱ्या वांग्याची तयारी. तर खाऱ्या वांग्यासाठी इथं बैंगन घेतलेत, मसाला सगळा घेतलाय.
ते हे देते का मला साल काढायचं बघ.
काय लय तुला प्लेटमध्ये देऊ म्हणते काय?
काय करतो
हे पप्पांना ठेवलंय. दोघांनाच केलाय काय? दोघांनाच केलाय का?
तू पित होते
असं काही नाही,
आता तू ही पिली म्हणलं म्हणलं आता कुठली पिते.
बुस्ट
हम्म
आहे की तसा थोडासा चटका करायचा म्हणल्यावर मी करू शकते.
घे की तयारी.
हा, इथं आमचं लल्लेश बसलेत स्नान करून. आता स्नान केले की कपडे घातले. खूपच चिकना दिसायला लागलाय सर.
आणि बघा, मी हे गेम खेळते बघा.
हा
जवळून दाखवतो, मी हे गेम खेळते बघा.
वा, ओके
बघा.
खेळा.
मग आता मी कंडक्टर का बसवायला.
बनवले मम्मीनी खरं वांग. आणि आमच्यात बटाटा एवढा फेवरेट आहे तर तो तुम्हाला कुठल्या पण भाजीत दिसणार. आणि ते खरं वांग्यामध्ये बटाटा टाकला ते त्याची सगळी तरीच गेली बघ.
आणि इथं चपात्या करायच्या आहेत. इथं चपात्याचं पीठ आहे सकाळचं. आणि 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 आता भेंडी पण करायची आहे. ही भेंडी, भेंडीसाठी इथं लसूण आणि मिरची. तर हे लसूण सोलून ठेवलं आहे आणि ही मिरची आहे.
मम्मी, माझ्या पायात काटा घुसला.
बोला. आणि उद्या सकाळी इडली करायची आहे. तर इडलीसाठी इथं उडदाची डाळ ती भिजत घातली.
माझ्या पायात काटा घुसला.
आणि इकडं आहे तांदूळ.
अय्यो, कसा घुसला.
तर हा तांदूळ पण छान आपला भिजला आहे. तर ह्याला थोड्या वेळाने बारीक करणार आहे. आणि ही म्हणजे इडली नाही, डोसा करणार आहे. डोसा किंवा उत्तप्पा किंवा दोन्ही पण करणार आहे इडली सोडून. ही डाळ जरा जास्तच होईल असं मला वाटते, त्यामुळे मी थोडेसे ह्याचे उडीद वडे बनवणार आहे. बघू कसं होतंय. एकदा मी ट्राय केलं पण काही झालेच नव्हते, तेव्हापासून मी काय असं धाडसच केलं नाही करायचं. कुठं काटा घुसला दाखव.
अरे लय जोरात घुसलाय का? बारका आहे तो.
बस ना मग इथं बघू बघू पायवर कर. आणि काट्यात कशाला चप्पल घालून जायचं ना. हम्म
थांब, इथं नाही बघ, बघ इथं इथं
निघालाय का?
नाही हो हो इथं लय बारकं आहे, बारकं आहे.
हां निघाला निघाला
नाही, लय बारकं आहे. तो आमच्या नाही निघ नाही, लय बारकं.
निघाला. इथं छोटा आहे रे, त्याला काय काटा म्हणत नाहीत, त्याला काय दसुडी का काय तर असं म्हणते. तर
मी बाहेर गाडीत पशी बसलो होतो बघ, गाडीवर बस.
थांब, निघत नाही. इथं रोट्या बनवून झाल्या मम्मीच्या. आणि त्याच तव्यामध्ये आता बनवते भेंडी. वांग शिजले आणि इथं मिरची आणि लसूण बारीक केलं. आणि अचानक वातावरणामध्ये झालेला बदल किती छान दिसते, एकदम क्लिअर. थंड असा वारा सुटले, कुठं तर पाऊस पडतोय बहुतेक.
आता पाऊस पडणार आहे.
हा थंड हवा सुटली, अचानक बदल झाला, ऊन होतं कडक कडक. कसं वाटतंय मग?
छान वाटते, छान वाटते.
छान वाटतंय थंड. अरे अरे चटई उडाली.
ऊन यायला लागली.
हा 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 एकदम छान हवा सुटली. अशा गरमीमध्ये थंड थंड हवेचा आनंदच वेगळा.
ऊन ऊन यायला लागली. बघा तिकडून ढग यायला लागले बघा. इथं अगोदर ओडीडी ढग आले बघा.
ऑलरेडी ढग आले.
ओडीडी ढग आले बघा.
होय
ओडीडी ढग आले बघा. आणि झाड अजून चमकून निघतात बघा.
ओके.
ही आमची गाडीला लावणार.
सगळे भेंडी केले का थोडे? नाही थोडे. चला आता मला थोडासा सूर्यनमस्कार काढायचा आहे. तर आता मी केलाय योगा केलाय थोडासा. आणि गरमीचं अजूनच गरम होते आणि त्यात अजून म्हणजे गरमी गरमी तर आहेच आणि गरमीचं योगा केला की कसलं गरम होते. घाम बघा किती आलाय.
तर एवढा घाम आल्यानंतर मी आंघोळ करून घेत असते आणि कधी कधी लवकर करते, कधी कधी लेट करते, पण योगा करते. बरेच दिवस झालं, बरेच महिना झालं बंद पडला होता पूर्ण, पण आता हळूहळू हळूहळू रुटीनमध्ये येणार आहे मी त्या, कारण माझं झालंय आता वजन जरा वाढले, त्यामुळे आता मला वजन कमी करायचं. माझा चेहरा बघ किती मोठा मोठा दिसायला लागलाय, त्यामुळे मला आता वजन कमी करायचं आहे. योगा बंद केला की मग सगळंच वजन वगैरे वाढतं माझं. आणि तसं पण वजन असो किंवा नसो, अगोदर माझं वजन नव्हतंच तरी पण मी योगा करायचे, पण आता इकडं आल्यापासून जवळपास एक वर्ष झालं, म्हणजे करते पूर्ण बंद नाही असं नाही, पण कंटिन्यू असं करत नाही. आठवड्यातून एकदा, कधी दोन वेळा, कधी तीन वेळा, तर कधी कधी आठवड्यातून होत पण नाही. तर असा थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, त्यामुळे मला आता कंटिन्यू करायचा आहे. आता संचितचं स्कूल पण आता जरा थोडंसं लवकर आहे, मग त्यामुळे आता मी सकाळी लवकर उठून योगा करायचा, नंतर स्कूलची तयारी करायचा, असं रुटीन असं ठरवले सध्या. तर बघू आता नंतर काय होतंय, पण योगा करायचा आहे मला. किती कॅलरीज बंद झाले असतील बघा योगा केल्यावर, तर छान वाटते योगा केलं, एकदम फ्रेश वाटते. आणि योगा केल्यावर कसं असतं सांगू का, म्हणजे असं योगा करायच्या अगोदर म्हणजे आपण खूप जड आहे असं वाटत नाही, म्हणजे असं वाटत नाही की आपल्याला खूप असा अंग जड आहे असं तसं, पण योगा केल्यानंतर असं वाटतं की किती हलकं वाटायला लागलंय, म्हणजे असं एक थोडासा फरक जाणवतो. छान आहे. आता मी अगोदर मी शीर्षासन पण करायला शिकले होते, शीर्षासन येत होतं मला चांगलं करायला. आता खूप दिवस झालं मी शीर्षासन मला जमते का नाही ते सुद्धा नाही बघितलं मी. हा
तुम्हाला सांगू का काहीतरी? बाहेर गरज लागले बघा, तुमचं बाहेरचं इंटरव्ह्यू दाखवतो बघा.
बाहेरचं दिसत नाही की बाहेरचं खिडकीत खिडकीत थांबा, संचित आमचा दाखवते बघा.
थांबा, तुम्हाला दाखवतो खिडकी उघडून बघा.
हा
केलं आता बघा, हे बघा बाहेरचं कसं झालंय
बाहेरचं नाही दिसत बाळा, इथून खिडकीतून थोडंसं दिसतंय, तिकडून बाहेरून जास्त बाहेरचं दिसतंय है ना.
बघा. तुम्हाला तुम्हाला बाहेर दाखवतो, ये मम्मी.
हा गरजायला लागले थोडं.
तिकडं बघा, तिकडे दाखव, तिकडं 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 दाखवतो.
हा हे काय आबाळ आलंय, थोडंसं गरजायला लागलंय, छान असं वारं सुटलंय आणि मस्त असं संध्याकाळचं क्लायमॅट झालंय है ना.
नाही आबाळ पूर्ण यायला लागले तिकडून, नाही तिकडून जात आबाळ यायला लागले.
आणि इकडून असं आबाळ लागले, काळं काळं दिसतंय है ना.
हा चप्पल.
हा आणि दळायला आलेले आहेत मावशी आणि गिरण चालू आहे आमची. आणि मग असं आलं की कोणतरी मग मम्मीच्या आमच्या गप्पा चालू असतात, हळू संचित पडशील. तर ही डाळ आता जवळपास मी एक अडीच पावणे तीन वाजता भिजत घातली होती. आता हे सगळं मी बारीक करून घेते, जेवढ्या लवकर बारीक करेल तेवढं पीठ छान फर्मेट पण होतं. त्यामुळे आता हे सगळं मी बारीक करते. डोशासाठी काय एवढी डाळ नसली तरी चालते, त्यामुळे थोडेसे आता हे वडे पण करणार आहे मी, ह्याच्या पण डाळीचे थोडेसे वडे आणि मग थोड्या डाळीचं मग हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते आता मी. तसं खाऊ नको, ये जेवण कर, ये जेवायला आपण. हे बघ इथं मेंदू वडे केलेत, आपल्याला काय आकार जमेना. <laughs> ये जेवायला तू.
थांब की मला रेड चिली सॉस खाऊ दे.
नको, ये भज्यासोबत खाया. हो की तर भज्यांसोबत खाया की तर मिक्स करू.
ए इकडं.
ये ये नाही तर बसून खा.
रोटी.
आई जाळ निघाला रे, जाळ निघाला.
ए पिल्लू धर, खारं वांग खायला ये. बस बस.
एक खारवांग, भात, एक वडा, रोटी, भेंडीची भाजी. या काय
हे बघ, हे रेड चिली आहे ना,
इथं लोणचं आहे. रेड चिली पण दे थोडंसं, बघू.
रेड चिली आहे ना, त्याच्यावर टाक मम्मी, कसं लागते बघ.
बघू टेस्ट करू.
भातावर भातावर
भातावर कसं खायचं असतं? भातावर कोण खातं? घे तुला.
भातावर टाकते, कसं लागते बघ.
हे असं बुडवून खाऊ, कसं लागते टेस्ट.
रेड रेड खट्ट तिखट आहे हा.
हम्म खूप टेस्टी लागते बघ.
आई मी कूलर मध्ये पाडलं होतं, चाललं की ना मग घाण वास देते आता.
हा बघ, खाऊन तो कसं लागतंय बघ.
नको नको तर नको तर.
हे ही काय टोपण कुठं आहे?